नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीचा परिसर अभ्यास भाग एक मधील पंधरावा पाठ आपल्या समस्या या पाठावरचा swadhyay बघणार आहोत. याच्यातली पहिली समस्या, आपल्याला ज्या समस्या भेडसावतात त्यातील पहिली समस्या आहे प्रदूषण. प्रदूषण ही एक मोठी समस्या आहे हे आपण सर्व जाणतात. प्रदूषण विविध प्रकारचं असतं, वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण, जलप्रदूषण. आज आपण याबद्दल चर्चा करणार आहोत. याच्यातला पहिला प्रश्न आहे, तुम्ही कधी गर्दी असणाऱ्या रस्त्यावर गेला आहात काय? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, तुम्हाला गर्दी असणाऱ्या रस्त्यावर कधी ना कधी जावंच लागतं. याच्यातला दुसरा प्रश्न आहे, रस्त्यावर कोणत्या वेळेला जास्त गर्दी असते? कोणत्या वेळेला जास्त गर्दी असते? तर रस्त्यावर सायंकाळी आणि सकाळी यावेळी जास्त गर्दी होते, कारण लोकांना कामावर जाण्यासाठी, कामावरून परतण्यासाठी या वेळेमध्ये शहरांमध्ये तरी जास्तीत जास्त, तसेच गावामध्ये सुद्धा जास्तीत जास्त गर्दी होत असते. पुढचा प्रश्न आहे, नेमक्या त्यावेळेलाच जास्त गर्दी का होते असे तुम्हाला वाटते? सकाळी कामावर जाण्यासाठी तसेच शाळा कॉलेजला जाण्यासाठी, सायंकाळी परत घरी येण्यासाठी लोकांची रस्त्यावर वर्दळ वाढते, त्यामुळे सकाळी आणि सायंकाळी गर्दी होत असते. वाहतूक कोंडीमुळे कोणत्या समस्या निर्माण होतात? वाहतूक कोंडीमुळे वायू प्रदूषण, ध्वनी प्रदूषण तसेच वेळेचा अपव्यय इत्यादी समस्या निर्माण होत असतात. पुढचा प्रश्न आहे, वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून काय केले पाहिजे असे तुम्हाला वाटते? मुलांनो, हा मुक्तोत्तरी प्रश्न आहे, म्हणजे या ठिकाणी जे उत्तर दिलेले आहे ते उदाहरण दाखल आहे. आपण आपल्या पद्धतीने अजून उत्तर वेगळे लिहू शकता. वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून वाहनांचा वापर गरज असेल तेव्हाच करावा. वाहतुकीच्या नियमांचे सर्वांनी पालन केले पाहिजे. त्याच पद्धतीने रस्ते रुंद असावेत. गर्दीच्या ठिकाणी वाहतूक नियंत्रण दिवे असावेत. पुढचा प्रश्न आहे, वाहतूक कोंडीमुळे कोणत्या प्रकारचे प्रदूषण वाढते? तर वाहतूक कोंडीमुळे वायू प्रदूषण होत असते आणि त्याच पद्धतीने ध्वनी प्रदूषणही होत असते. कारण गाड्या थांबल्यात की काय होतं, त्या ठिकाणी गाड्यांच्या इंधन चालू असल्यामुळे जो वायू निघतो याच्याने वायू प्रदूषण होतं. तर एकमेकाला सूचित करण्यासाठी हॉर्न वाजवले जातात, त्यामुळे या ठिकाणी ध्वनी प्रदूषण सुद्धा होत असते. हे प्रदूषण कमी व्हावे म्हणून काय करता येईल, चर्चा करा. बघा मुलांनो, आता हे प्रदूषण कमी व्हावे म्हणून आपल्याला काय काय करता येईल? तर आवश्यकता असेल तेव्हाच वाहनांचा वापर करता येईल. प्रवासासाठी जास्तीत जास्त सार्वजनिक वाहनांचा वापर केला पाहिजे. आपली वाहने सुस्थितीत ठेवावी. विनाकारण हॉर्न वाजू नये. वाहतुकीच्या सर्व नियमांचे पालन करावे. हे जर आपण बघितलं तर ही समस्या सुटू शकते. आता समस्या दुसरी आहे कचरा. कचऱ्याची विल्हेवाट लावणे ही एक मोठी समस्या आहे. आता पुढचा प्रश्न बघूया, कचरा कशाला म्हणतो? आपण कचरा कशाला म्हणतो? नको असलेल्या टाकाऊ तसेच निरुपयोगी वस्तूंना आपण कचरा म्हणत असतो. त्यातला पहिला दुसरा प्रश्न आहे, घरातील कचऱ्यामध्ये कोणकोणत्या वस्तू असतात? घरातील कचऱ्यामध्ये काकडे कागदाचे तुकडे असतात, फळांच्या साली असतात, टरफलं, धूळ, शिळे अन्न इत्यादी सर्व वस्तू या कचऱ्यामध्ये येत असतात. आता घरातील ओला कचरा आणि सुका कचरा कोणता? ओला कचरा यामध्ये भाजीपाल्याचे उरलेले अवशेष, फळांच्या साली, शिळं अन्न. सुका कचऱ्यामध्ये कागदाचे तुकडे, गळालेले केस, घरातील धूळ हे सुक्या कचऱ्यामध्ये येतात. पुढचा प्रश्न आहे, तुमच्या घरातील कचऱ्याची विल्हेवाट तुम्ही कशी लावता? आपल्या प्रत्येकाच्या घराची घरातील तो कचरा असतो त्याची विल्हेवाट लावण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. शहरांमध्ये घंटागाड्या येतात, त्या घंटागाड्यामध्ये कचरा टाकला जातो. तर गावामध्ये कंपोस्ट खड्डे असतात किंवा कचरा कुंड्या भरून त्या योग्य ठिकाणी टाकल्या जातात. तर तुमच्या घरातील कचऱ्याची तुम्ही कशी विल्हेवाट लावता याच्याबद्दल चर्चा करा आणि लिहा. कचऱ्यातील कोणकोणत्या गोष्टीवर प्रक्रिया करून त्यातून नवीन नवीन गोष्टी तयार होऊ शकतात. यातून ओला कचऱ्यावर प्रक्रिया करून त्यातून खत तसेच बायोगॅस तयार करता येतो. तसेच सुक्या कचऱ्यापासून कागद आणि इतर संसाधने तयार करता येतात. वर्गातील तुमच्या वर्गातील कचऱ्यामध्ये कोणकोणत्या वस्तू असतात? कचऱ्यामध्ये काय काय असतं? कागदाचे तुकडे असतात, पेन्सिलचे छिलके असतात, रबराचे तुकडे असतात. या सर्व वस्तू आपल्या वर्गातील कचऱ्यामध्ये असतात. वर्गात कचरा होऊ नये म्हणून तुम्ही कोणती काळजी घ्याल? वर्गात कचरा होऊ नये म्हणून वहीचे पानं फाडू नये, ती इतरत्र फेकू नये. त्याच पद्धतीने पेन्सिल साळायची असेल तर ती डस्टबिनमध्येच साळावी. ह्या गोष्टी जर केल्या तर वर्गामध्ये कचरा अजिबातच होणार नाही. वहीचे पान फाडणार फाडायचे नाही, तसेच कचरा टाकण्यासाठी डस्टबिनचा वापर करावा, म्हणजेच वर्गात कचरा होणार नाही. पुढचा प्रश्न आहे, कचरा कुंडीतील कचरा उचलून नेलाच नाही तर आपल्याला कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागेल? बघा, आपण गावामध्ये एक ठिकाणी कचरा कुंडी असते आणि त्या ठिकाणी गावातील सर्व कचरा टाकला जातो. जर ग्रामपंचायत, नगरपालिका अथवा जी प्रशासन व्यवस्था असेल त्यांनी जर कचरा उचलून नेलाच नाही तर त्या ठिकाणी काय होईल बरं? त्या ठिकाणी तो कचरा कुजेल, सडेल आणि मग त्या ठिकाणी आपल्याला अतिशय विचित्र वास येईल. त्याच पद्धतीने विविध आजारांची तिथं निर्मिती होईल आणि या सर्व समस्या आपल्या निर्माण होतील. पुढचा समस पुढची समस्या आहे मोकाट कुत्री, मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट. तर बघा, रस्त्याने आपण अनेक मोकाट फिरणारी कुत्री पाहतो. तर या कुत्र्यांचा आपल्याला खूप विचित्र पद्धतीने त्रास होतो. जर एक एकटा मुलगा असेल तर मुलं घाबरतात. ती म कुत्रं कधी कधी एकमेकावर भुंकतात, त्या भुंकण्या भुंकण्यात कधी आपल्यावरही धावतात. त्याच पद्धतीने ही कुत्री कोणाच्या मालकीची असतात बरं? तर बऱ्याच वेळेला ही कुत्री कुणाच्याही मालकीची नसतात. मोकाट कुत्री ही शक्यतोवर कुणाच्या मालकीची नसतातच. कुत्र्याच्या भुंकण्यामुळे कोणाकोणाला त्रास होतो? बघा, कुत्र्याच्या भुंकण्यामुळे प्रत्येकालाच त्रास होतो. ही म मोठमोठ्याने भुंकत असतात रात्रीच्या वेळी, त्यांची जेव्हा भांडणं होतात त्यावेळेस मोठमोठ्याने भुंकतात आणि त्यांचा त्रास सर्वांना होतो. ही समस्या कशी सोडवता येईल, याच्यावर काय करता येईल, याच्यावर विचार करून आपण प्रश्नाचे उत्तर लिहू शकतो. बघा, या ठिकाणी आपण प्रश्नांची उत्तरे सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या पाठातील बरीच प्रश्न ही चर्चात्मक आहेत, त्यामुळे आपण विचार करून मुक्तोत्तरी प्रश्न लिहू शकता. अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला काय वाटते त्याबद्दल कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.